मित्रांनो, कलर्स मराठी वाहिनीवर दोन हजार एकवीसमध्ये जीव माझा गुंतला ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली. जवळपास दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेमधील अंतरा आणि मल्हारची जोडी विशेष पसंतीस उतरली. मात्र आता छोट्या पडद्यावरील अंतरा मल्हारची ही लाडकी जोडी आता खऱ्या आयुष्यातही एकत्र आली आहे. योगिता चव्हाण आणि सौरभ चौघुले यांचा विवाह सोहळा तीन मार्चला थाटामाटात पार पडला. अचानक लग्नाचा फोटो शेअर करत अभिनेत्रीने चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. फोटो शेअर करत आयुष्यभराचा हमसफर असं कॅप्शनही दिलं. या फोटोमध्ये सौरभ योगिताला मंगळसूत्र घालत असल्याचं पाहायला मिळत आहे. लग्न सोहळ्यात योगिताने लाल रंगाची साडी, हिरवा चुळा, गळ्यात दागिने असा पारंपरिक लुक केला होता. तर सौरभने पांढऱ्या रंगाचा सदरा परिधान केला. त्यावर वेल्वेटची हिरवी शाल घेतली होती. दोघांचाही हा रॉयल लुक चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरला. योगिता सौरभच्या लग्न सोहळ्याचे फोटो समोर आल्याने त्यांच्या चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. समृद्धी केळकर, कश्मीरा कुलकर्णी यांच्यासह अनेक कलाकारांनी या जोडप्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला योगिता आणि सौरभची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.